नमस्कार बालमित्रांनो, आज आपण मंथन प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता दुसरी पेपर 1 मराठी व गणित यातील विभाग 2 गणित यातील संख्याज्ञान या घटकातील 4 दोन अंकी पर्यंतच्या संख्यांचा लहान मोठेपणा याचा व्यवसाय आज आपण सोडवणार आहोत. पहा, दोन अंकी पर्यंतच्या संख्यांचा लहान मोठेपणा ठरवताना खालील चिन्हे आपण वापरतो. पहिलं चिन्ह आहे, या चिन्हाला म्हणतात च्यापेक्षा मोठे आणि ह्या चिन्हाला म्हणतात च्यापेक्षा लहान. दोन्ही संख्या समान असतील तर हे बरोबरचे चिन्ह आपण वापरतो. पहा, दोन संख्येतील लहान मोठेपणा ठरवताना ज्या संख्येमध्ये जास्त अंक असतील ती संख्या मोठी असते. उदाहरणार्थ इथे आहे 56 व 9 या संख्येतील लहान मोठेपणा ठरवताना 56 या संख्येतील 2 अंक आहेत तर 9 या संख्येत एकच अंक आहे, म्हणून 56 ही संख्या 9 पेक्षा मोठी आहे, म्हणून 56 मोठे आहेत 9 पेक्षा. मग हे चिन्ह वापरताना आपण हे जे जे उघडलेलं तोंड आहे या चिन्हाचं ते आपण मोठ्या संख्येकडे करतो आणि हे बंद तोंड आहे ते आपण छोट्या संख्येकडे करत असतो. म्हणजे हे उघडलेले तोंड करतो ती मोठी संख्या आणि जे बंद तोंड आहे ते करतो ती छोटी संख्या. म्हणजे मगरीच्या तोंडासारखं उघडलेले जे तोंड आहे ते आपण मोठ्या संख्येकडे करतो आणि जे बंद तोंड आहे ते लहान संख्येकडे करत असतो. पहा, दोन अंकी संख्येच्या दशक स्थानचे अंक भिन्न असतील तर त्या संख्येच्या दशक स्थानचा अंक मोठा असेल ती संख्या मोठी असते. उदाहरणार्थ 68 व 35 या संख्येमधील मोठेपणा ठरवताना 68च्या दशक स्थानी 6 अंक आहे तर 35च्या दशक स्थानी 3 अंक आहे, म्हणून 3 आणि 6 मध्ये 6 मोठे आहेत म्हणून 68 मोठे आहेत 35 पेक्षा. पहा पुढं, दोन अंकी संख्येच्या दशक स्थानचे अंक समान असतील तर त्यांच्या एकक स्थानच्या अंकांची तुलना करून लहान मोठेपणा ठरवावा. पहा, ज्या संख्येचा एकक लहान ती संख्या लहान व तिचा एकक मोठा ती संख्या मोठी असते.
पहा, पुढे आहे उदाहरणार्थ 42 व 47 या दोन्ही संख्यांचा दशक स्थानचा अंक समान आहे. हा आणि हा अंक दशक स्थानचा समान आहे. मग त्यांचा लहान मोठेपणा एककाच्या घरावरून ठरवावा लागेल. मग इथं एकक घरात 2 आहेत, इथे 7 आहेत. मग इथे 2 हे लहान आहे म्हणून 42 संख्या ही लहान आहे आणि 7 हे मोठे आहेत म्हणून 47 ही संख्या 42 पेक्षा मोठी आहे. पहा पुढे दोन अंकी संख्येच्या दशक स्थानचे अंक समान असतील तर एकक स्थानचे अंक समान असतील तर दोन्ही संख्येची तुलना करताना हे चिन्ह वापरावे. हे म्हणजे हे समान सारखे, समानतेचे चिन्ह सारखे चिन्ह आहे, म्हणजे दोन्ही बाजूला सारख्याच संख्या आहेत, समान संख्या आहे याचा अर्थ असा होतो. पहा इथं 6 दशक बरोबर 60, बरोबर म्हणजे समान, 6 दशक म्हणजे 60 आणि इथं पण 60, मग हे दोन्ही संख्या समान आहेत म्हणून आपण हे समानचं चिन्ह वापरतो. पहा क्रमवार संख्यातील आधीची संख्या व नंतर येणाऱ्या संख्येपेक्षा लहान असते. उदाहरणार्थ 74 व 75 मध्ये 74 लहान आहेत, 75 मोठे आहेत. म्हणजे पुढे पुढे जाऊ तशा संख्या मोठ्या मोठ्या होत जातात, मागं मागं जाऊ तशा कमी कमी होत जातात. हा नमुना प्रश्न आहे 1, रिकाम्या चौकटीत योग्य चिन्हाचा पर्याय क्रमांक शोधा. 96 आणि 38 ही संख्या आहे, हे आपल्याला याच्यात लहान मोठेपणा ठरवायचा आहे. 96 मध्ये 9 दशक आहेत, 38 मध्ये 3 दशक आहे. मग 9 दशक आणि 3 दशक याच्यामध्ये 9 दशक हे मोठे आहेत म्हणून 96 ही संख्या मोठी आहे, 38 ही संख्या लहान आहे. मग हे चिन्ह वापरताना आपण जे उघडलेले तोंड आहे आपण ते मोठ्या संख्येकडे करत असतो आणि म्हणून 96 कडे आपल्याला ह्या चिन्हाचं तोंड करावे लागेल, म्हणून आपल्याला कोणतं 1 नंबरचं चिन्ह वापरावा लागेल. पुढचा आहे नमुना प्रश्न क्रमांक 2, 31 आणि 39. तर रिकाम्या चौकटीत योग्य चिन्हांचा पर्याय क्रमांक शोधा. पहा इथं दशक 3 आहेत, इथं दशक 3 आहेत. मग दशक सारखे असतील तर आपल्याला एककाचा विचार करावा लागतो लहान मोठेपणा ठरवताना. इथं एकक 1 आहे, इथं 9 आहे. मग 9 हे एकापेक्षा मोठे आहेत म्हणून ही 39 ही संख्या मोठी आहे. मग मोठ्या संख्येकडे आपण उघडलेले तोंड करत असतो. मग आपल्याला ह्या चिन्हापैकी हे इकडं ह्या 39 कडे तोंड होणार चिन्ह शोधावं लागेल. मग हे चिन्ह आहे पर्याय क्रमांक 2 मध्ये. पुढे आहे तिसरा प्रश्न, इकडे 50, इकडे 50 आहेत आणि रिकामी चौकट दिली तर रिकाम्या चौकटीतील योग्य चिन्ह पर्यायातून शोधा. इकडे 50 आहेत, इकडे 50 आहेत, म्हणजे हे दोन्ही संख्या ह्या सारख्या आहेत, समान आहेत. मग आपल्याला समानचं चिन्ह वापरावं लागेल. समानचं चिन्ह आहे पर्याय क्रमांक 1 मध्ये. पुढे आहे व्यवसाय 4. पहा प्रश्न 1, 1 ते 15 साठी सूचना. रिकाम्या चौकटीतील योग्य चिन्ह पर्यायातून शोधा. हा 14 आणि 19 आहे, आपल्याला लहान मोठ्याचं चिन्ह वापरायचं आहे. इथं दशक 1 आहे, इथं दशक 1 आहे. मग आपल्याला एककाचा विचार करावा लागेल. इथं एकक 4 आहे आणि इथं 9 आहे. 4 आणि 9 मध्ये 9 हे मोठा अंक आहे, म्हणून ही 19 ही संख्या मोठी आहे. म्हणून आपल्याला 19 कडे तोंड करणारं चिन्ह शोधावं लागेल. मग पर्याय क्रमांक 1 मध्ये ते आहे. पुढे आहे 2, इथं आहे 87 आणि 75. पहिल्या 87 मध्ये दशक आहे 8, 75 मध्ये दशक आहे 7. मग 7 आणि 8 दशक मध्ये 8 दशक हे मोठे आहेत, म्हणून ही 87 ही संख्या मोठी आहे. मग आपल्याला ह्या 87 कडे तोंड करणारं चिन्ह शोधावं लागेल. मग ते आहे पर्याय क्रमांक 1 मध्ये. पुढे आहे प्रश्न क्रमांक 3, 2 दशक आणि इकडे आहे 50. मग 2 दशक म्हणजे 20 आणि हे 50. मग 20 आणि इकडे 50 आहेत. मग 20 आणि 50 मध्ये 50 मोठे आहेत, म्हणून आपल्याला इकडं तोंड 50 कडे तोंड करणारं चिन्ह शोधावं लागेल. ते चिन्ह आहे पर्याय क्रमांक 4 मध्ये. पुढे आहे 9 वजा 9, 9 मधून 9 गेले राहिले 0. इकडे आहे 7 वजा 7, 7 मधून 7 गेले राहिले 0. इकडे 0, इकडे 0. मग दोन्हीकडे 0 0 आहे, म्हणून समान संख्या आहे. मग समानचे चिन्ह आपल्याला शोधावं लागेल, ते आहे पर्याय क्रमांक 3 मध्ये. पुढे आहे प्रश्न 5वा, 20 अधिक 5, 20 आणि 5 25. इकडे आहे 15 अधिक 5, 15 आणि 5 20. इकडे 25 आणि इथं 20. 25 आणि 20 मध्ये 25 हे मोठे आहेत इकडचे, म्हणून आपल्याला इकडं तोंड करणारं, पुढं इकडं तोंड करणारं चिन्ह आपल्याला शोधावं लागेल. मग ते आहे पर्याय क्रमांक 3 मध्ये. पुढं आहे प्रश्न 6वा, 8 दशक, इकडे आहे 6 दशक आणि 4 एकक. 8 दशक म्हणजे इथं 80 आणि इथं आहे 8 दशक म्हणजे इथं 80 आणि इथं आहे 6 दशक आणि 4 एकक म्हणजे हे 64. मग इथं 80 आणि इकडे आहे 64. याचा दशक आहे 8, याचा दशक आहे 6. मग 8 आणि 6 मध्ये 8 मोठे आहेत म्हणून ही संख्या मोठी आहे. मग आपण हे या चिन्हाचं उघडलेलं तोंड मोठ्या संख्येकडे करत असतो. मग 80 मोठे आहेत म्हणून हे उघडलेले तोंड हे इकडे केलं. मग हे चिन्हाचा पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक 3. पुढे आहे प्रश्न सातवा, 20. प्रश्न सातवा, 30 अधिक 20. इथं चौकट आहे, इथं आहेत 100. मग 30 आणि 20 झाले 50, ही चौकट आणि हे 100. मग 50 आणि 100 मध्ये 100 मोठे आहेत. मग आपण त्या चिन्हाचं तोंड जी संख्या मोठी आहे उघडलेलं तोंड त्या संख्येकडे करत असतो. मग आपल्याला हे चिन्ह मिळेल. हे चिन्ह पर्याय क्रमांक किती मध्ये आहे ते आपल्याला शोधायचं आहे. पर्याय क्रमांक 2. पुढे आहे 1 शतक आणि 10 दशक. पहा, एक शतक, एक शतक आणि 10 दशक. एक शतक म्हणजे 100, 10 दशक म्हणजे पण 100. मग इकडं पण 100 आहेत आणि ह्या साईडला पण 100 आहेत. मग दोघं ही संख्या समान आहेत म्हणून आपल्याला हे समानचे चिन्ह वापरावं लागेल. मग हे चिन्ह किती पर्यायाला आहे तर पर्याय क्रमांक 1. पुढे आहे 9, 80 एकक आणि 90 एकक. 80 एकक म्हणजे 80 एकक म्हणजे 80च आणि 90 एकक म्हणजे 90च. 80 एकक म्हणजे 80 आणि 90 एकक म्हणजे 90. या 80 आणि 90 मध्ये 90 हे मोठे आहेत.
चिन्हाचं
तोंड उघडलेले तोंड त्या 90 कडे करावे लागेल. आपल्याला हे चिन्ह किती पर्यायामध्ये ते शोधावे लागेल. पहा, पर्याय क्रमांक 1. पुढे आहे 93 आणि 39. पहा, 93 आहेत आणि 39 आहेत. या दोन संख्या आहेत. इथं दशक आहे 9, इथं दशक आहे 3. मग 9 आणि 3 दशक मध्ये 9 दशक हे मोठे आहेत म्हणून ही 93 ही संख्या मोठी आहे. मग चिन्हाचं आपल्याला उघडलेलं तोंड ह्या 93 कडे करावे लागेल. मग हे चिन्ह इकडे तोंड असलेलं चिन्ह आपल्याला इथं शोधायचं आहे. मग ते आहे पर्याय क्रमांक 3 मध्ये.
पुढे आहे 10 100, पहा 100 चौकट 10, सॉरी 100 चौकट 10. ह्या 10 आणि 100 मध्ये 100 मोठे आहेत, मग चिन्हाचं तोंड आपल्याला या 100 कडे करावे लागेल. मग पर्याय क्रमांक 2 मध्ये हे उत्तर आहे. पुढे आहे 90 आणि 9. 90 आणि 9 मध्ये 90 मोठे आहेत, मग 90 कडे तोंड करणारा आपल्याला चिन्ह शोधावे लागेल. मग ते आहे पर्याय क्रमांक 2 मध्ये. पुढचा आहे प्रश्न 13वा. पहा 20 20 वजा 20 चौकट 10 वजा 6, 20 वजा 20 0 चौकट आणि 10 मधून 6 गेले राहिले 4. 0 आणि 4 मध्ये 4 मोठे आहेत, मग 4 कडे तोंड करणार, 4 कडे उघडलेलं तोंड करणारा आपल्याला चिन्ह शोधावे लागेल. 4 कडे तोंड असणारे चिन्ह आपल्याला शोधायचं आहे. मग पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे ते चिन्ह. मग प्रश्न क्रमांक 14, 4 एकक आणि 4 दशक. पहा इथं 4 एकक आणि 4 दशक. 4 एकक म्हणजे 4च, सुट्टे एकक म्हणजे 4च आणि 4 दशक म्हणजे 40. या 4 आणि 40 मध्ये 40 मोठे आहेत, म्हणून आपल्याला चिन्हाचं उघडलेलं तोंड हे 40 कडे करावं लागेल. 40 कडे असणारे उघडलेले तोंड असणारे चिन्ह आपल्याला शोधायचं आहे, ते आहे पर्याय क्रमांक 4 मध्ये. पुढचा आहे प्रश्न क्रमांक 15, 99 आणि 100. पहा इथं 99 आणि 100 याच्यामध्ये ही 2 अंकी संख्या आहे, ती 3 अंकी संख्या आहे. 3 अंकी संख्या 2 अंकी संख्येपेक्षा मोठी असते, म्हणून हे 100 मोठे आहेत. मग आपण चिन्हाचं उघडलेलं तोंड ह्या संख्येकडे करू, हे चिन्ह आपण वापरणार आहोत. 100 कडे तोंड करणारा आपल्याला चिन्ह शोधायचं आहे इकडं, मग ते आहे पर्याय क्रमांक 1 मध्ये. पुढचा 16वा प्रश्न आहे, खालील प्रश्नातील योग्य पर्याय शोधा. 7 मोठे आहेत 5 पेक्षा, म्हणजे हे बरोबर आहे. 2 अधिक 4 6 आणि इकडे पण 6 आहेत, पण हे चिन्ह चुकीचं आहे, इथं समानचं चिन्ह द्यायला पाहिजे होते, म्हणजे हे पर्याय चुकीचं आहे. क आहे 25 मोठे आहेत 35 वजा 20 पेक्षा, 35 मधून 20 गेले राहिले 15, मग 15 पेक्षा 25 मोठे आहेत, मग ह्या पर्याय पण बरोबर आहे. मग पर्याय क्रमांक 1 आहे फक्त क, पर्याय क्रमांक 2 आहे फक्त अ आणि पर्याय क्रमांक 3 आहे फक्त ब व क.
आणि पर्याय क्रमांक 4 आहे फक्त अ व क. मग अ आणि क हे योग्य पर्याय आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 4 हा बरोबर आहे. धन्यवाद.